नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बाळाला जेव्हा वरचा आहार सुरू केला जातो तर त्यावेळी बाळाच्या आहाराची गोडी वाढवण्यासाठी प्रत्येक आईला हा प्रश्न पडतो की जर मीठ वापरायचं नाही तर मग आपल्या घरामध्ये असणारे, किचनमध्ये अवेलेबल असणारे जे काही मसाले आहेत हे आपण बाळाच्या आहारामध्ये ॲड करू शकतो का, आणि जर करायचे असतील तर ते किती प्रमाणामध्ये करायला हवेत, कधी करायला हवेत, कोणकोणते मसाले ॲड करायला हवेत. तर तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बाळाला कोणत्या महिन्यामध्ये कोणते मसाले तुम्हाला इंट्रोड्यूस करायचे आहेत, काय काळजी घ्यायची आहेत आणि याचं प्रमाण किती असायला हवं. सविस्तर माहितीसाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. आपल्या भारतीय स्वयंपाकघरामध्ये जे काही मसाले आपण वापरतो तर ते मसाले फक्त आहाराची गोडी वाढवण्यासाठी नसून त्याचा आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त फायदा होत असतो. स्पेशली लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी, बाळाची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, बाळाच्या आहाराची गोडी वाढवण्यासाठी, बाळाचे डायजेशन किंवा गट हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी या मसाल्यांचा खूप मोठा रोल आहे. फक्त हे जे मसाले आहेत हे थोडेसे गरम असतात, ॲलर्जिक असतात. लहान बाळांना हे अगदी तुम्हाला योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य त्या वेळी देणं हे गरजेचं असतं. आता सुरुवातीला जेव्हा तुम्ही बाळाला वरचा आहार सुरू करता तर आपण नेहमी हे रिकमेंड करतो की बाळाला एकतर फळांच्या प्युरीपासून किंवा भाज्यांच्या प्युरीपासून तुम्ही सुरुवात करायला हवी. यामध्ये कोणत्याही प्रकारचे मसाले तुम्हाला ॲड करण्याची गरज नाही. ज्या ज्या फळांची ज्या ज्या चवी आहेत त्या ओरिजिनल चवीमध्ये बाळाला हे द्यायचं आहे. एकदा का बाळ हा 3-4 भाज्या, 3-4 फळं व्यवस्थितरित्या पचवून झाली, त्यानंतर तुम्ही बाळाला जेव्हा धान्य किंवा एकपेक्षा जास्त पदार्थ मिक्स करून बाळाला आहार द्यायला स्टार्ट करता, ऑलमोस्ट हे 7 महिने पूर्ण होईपर्यंत होतं, तर त्या दरम्यान तुम्ही बाळाला मसाले इंट्रोड्यूस करू शकता. तसं तर तुम्ही 6 महिन्याच्या दरम्यान सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. परंतु अचानकपणे एकापेक्षा जास्त मसाले एकत्र केले किंवा पदार्थ एकत्र केले तर बाळाला होणारा जो त्रास आहे, ॲलर्जी आहे, याचे चान्सेस बळावतात. हे होऊ नये यासाठी सुरुवातीला आपण 1 महिना तरी ही काळजी घेणं गरजेचं असतं. बाळाला 7 महिने पूर्ण झाल्यानंतर जेव्हा आपण बाळाला एकापेक्षा जास्त पदार्थ एकत्रित करून देतो तर ते पदार्थ थोडे पचनासाठी हेवी होतात किंवा अशा पदार्थांना थोडीशी चव आणण्यासाठी तुम्ही हे मसाले वापरू शकता. सुरुवातीला तुम्हाला हळद पावडर, जिरे पावडर, धने पावडर, पुदिना आणि इलायची हे जे काही मसाले आहेत हे एक एक करून बाळाला इंट्रोड्यूस करायचे आहेत. एक मसाला तुम्ही जेव्हा बाळाच्या आहारामध्ये ॲड करता तर सलग 3 दिवस तोच ॲड करायचा आहे. बाळामध्ये काही ॲलर्जिक साइन्स दिसत आहेत का हे ऑब्झर्व करायचं आहे. बाळाला काही त्रास तर होत नाही ना हे पाहायचं आहे. जर नाही झाला तर ते कंटिन्यू करायचं आहे आणि नवीन मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. आता जेव्हा इलायची तुम्ही ॲड करता तर त्यावेळी इलायची पावडर न घालता एक फोडलेली इलायची बाळाच्या आहारामध्ये ॲड करायची आहे. ही इलायची कशा पद्धतीने ॲड करायची आहे हे आपण या अगोदर ज्या मी रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे तर त्यामध्ये सुद्धा दाखवलेलं आहे. तर हे जे काही 4 मसाले आहेत हे तुम्ही बाळाला 7 ते 8 महिन्याच्या दरम्यान इंट्रोड्यूस करू शकता. 8 ते 9 महिन्याच्या दरम्यान मात्र तुम्हाला थोडंसं यामध्ये ॲडिशन करायचं आहे. जसं आपण फोडणीसाठी जे काही पदार्थ वापरतो म्हणजे मोहरी आहे, कढीपत्ता आहे, पुदिन्याचं पान आहे, किंवा हिंग आहे याचाही वापर करू शकता. जर तुम्हाला असं जाणवत असेल की बाळाला वारंवार गॅस होतो आहे, इनडायजेशन होतो आहे किंवा बाळ हा नेहमी गॅस पास करतो आहे किंवा बाळाला नेहमी ढेकर येते आहे, तर त्यावेळी तुम्ही बाळाला हलकासा हिंग वापरू शकता. हिंग हा नेहमी शिजवलेला असावा, म्हणजे जे काही पदार्थ तुम्ही शिजवता तर ते शिजवत असतानाच तुम्हाला ॲड करायचा आहे, वरून ॲड करायचा नाही. कच्चा हिंग नक्कीच बाळासाठी बाधक आहे, परंतु जर शिजवलेला हिंग असेल तर त्यामध्ये बाळाला त्याचा फायदाच होणार आहे, त्यामुळे काही नुकसान होणार नाही. शिवाय याचं जे प्रमाण आहे हे अतिशय तुम्हाला कमी ठेवायचं आहे. आता जसं बाळ 9 महिने पूर्ण करतो तर त्यानंतर मात्र तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये जे हलकेसे तिखट पदार्थ आहेत किंवा ज्याला थोडासा फ्लेवर असतो असे मसाले ॲड करायचे आहेत, ज्यामध्ये काळी मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, तमालपत्र असेल किंवा आणखी जे काही आपल्या किचनमध्ये अवेलेबल असणारे मसाले आहेत हे सुरुवातीला सेपरेट सेपरेट ॲड करायचे आहेत. जर हे बाळाला व्यवस्थित डायजेस्ट झाले, कोणत्याही प्रकारची ॲलर्जी नाही झाली तर त्यावेळी तुम्ही गरम मसाला सुद्धा बाळाच्या पदार्थामध्ये आहारामध्ये ॲड करू शकता. इवन हे जे काही काळी मिरी, लवंग वगैरे आहे हे तुम्ही 7 ते 8 महिन्याच्या दरम्यान सुद्धा अगदी चुटकीमध्ये आपल्या जेवढं बसतं तर तेवढं ॲड करू शकता. यामुळे बाळाला तिखट लागत नाही, उलट यामुळे बाळाच्या डायजेशनला खूप जास्त मदत होते. आता हे सगळे जे पदार्थ आहेत हे थोडेसे उष्ण असल्या कारणामुळे हिवाळ्यामध्ये वापरत असताना तुम्हाला हे पावडर फॉर्ममध्ये न वापरता खडे मसाले वापरायचे आहेत. शिवाय जेव्हा तुम्ही बाळाला आहार देता तर ते मसाले बाजूला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे जर बाळाच्या खिचडीमध्ये तुम्ही काळी मिरी घातलेली असेल, लवंग घातली असेल तर ती पावडर फॉर्ममध्ये न घालता अख्खी टाकायची आहे आणि बाळाला जेव्हा तुम्ही भरवता तर तेव्हा ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे याचा जो तिखटपणा आहे हा खूप जास्त येणार नाही, उष्णता बाळाची वाढणार नाही, शिवाय हलकासा फ्लेवर येईल आणि याचे जे गुणधर्म आहेत हे बाळाला मिळायला सुद्धा मदत होईल. 10 ते 12 महिन्याच्या दरम्यान ऑलमोस्ट राहिलेले सगळे जे मसाले आहेत हे तुम्ही बाळाला ग्रॅज्युअली इंट्रोड्यूस करू शकता. म्हणजे ज्यामध्ये ओवा येतो किंवा आणखी even baking soda, baking powder हे सुद्धा अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये तुम्ही बाळाच्या आहारामध्ये जरूर ॲड करू शकता. 10 ते 12 महिन्याच्या दरम्यान बाळ हा ऑलमोस्ट तुम्हाला फॅमिली मीलवरती बाळाचं जे काही रुटीन आहे हे आणून ठेवायचं आहे. त्यामुळे आपण जे काही खातो, जसं खातो तसं तुम्हाला बाळाला देण्याचा ट्राय करायचा आहे. कोणत्याही गोष्टीचा कधीही अतिरेक करायचा नाही. बाळाचं वय, बाळाचं डायजेशन, बाळाचा आहार या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून जर तुम्ही हे प्रमाणामध्ये ॲड करत असाल तर कोणताही पदार्थ कधीही बाळाला बाधक ठरत नाही, मग ते मसाले असू द्या किंवा इतर कोणताही पदार्थ असू द्या. फक्त सुरुवातीला देताना हे तुम्हाला अगदी थोड्या फॉर्ममध्ये देणं हे गरजेचं आहे. 9 ते 10 महिन्याच्या दरम्यान तुम्ही बाळाला अख्खे जिरे, मोहरी किंवा आणखी बडीशेप वगैरे हे जे काही अख्ख्या फॉर्ममध्ये आपण देतो तर तेही देऊ शकता. याचे पावडर करण्याची गरज नाही. 1 वर्षापर्यंत बाळाच्या आहारामध्ये मीठ, साखर आणि मधाचा वापर तुम्हाला करायचा नाही. तर 1 वर्षानंतर असा कोणताही मसाल्याचा पदार्थ नाही की जो तुम्ही बाळाला देऊ शकत नाही. त्यामुळे बाळ ज्या प्रमाणामध्ये खातो आहे, जसं आपण खातो आहे, आपण जे काही मसाले घरामध्ये वापरतो आहे तर ते सगळे मसाले तुम्ही बाळाच्या आहारामध्ये देऊ शकता. 7 ते 8 महिन्याच्या दरम्यान बाळाच्या आहारामध्ये तुम्ही लसूण, आलं वगैरे याचा सुद्धा वापर करू शकता. कोणताही मसाल्याचा पदार्थ दिल्यानंतर जर तुम्हाला बाळ हा थोडासा इरिटेट होतो आहे, बाळाला कुठे पुरळ आले आहे, सूज आलेली आहे बाळ किंवा कुठे लाल झालेलं आहे किंवा काही ॲलर्जिक साईन्स बाळामध्ये दिसत आहेत, तर त्यावेळी तुम्हाला पटकन डॉक्टरांची मदत घ्यायची आहे आणि हे जे मसाले आहेत हे वापरणं काही दिवसांसाठी बंद करायचं आहे. तर तुम्ही सुद्धा हे जे मसाले आहेत हे ग्रॅज्युअली बाळाच्या आहारामध्ये वाढवा, ज्यामुळे बाळाच्या आहाराची गोडीही वाढेल आणि बाळ हा सुदृढ सुद्धा व्हायला मदत होईल. So thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.